Times of Ahmednagar, आपल्या हक्काचा आवाज.
सध्या संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष विधानसभेच्या कामकाजावर लागले आहे, कारण सध्या अधिवेशन सुरू आहे आणि विशेष म्हणजे मनोज जरांगे यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर केलेल्या वक्तव्यावर सध्या सत्ताधाऱ्यांनी एस I T चौकशीची मागणी करत धिंगाणा घातला आहे.
त्याची चौकशी झाली पाहिजे. ओ शिंदे साहेब, शिंदे साहेब, चौकशी झाली पाहिजे.
तुम्ही माझ्याकडे बघून बोला. तुम्ही तिकडे त्यांच्याशी बोलू नका इंडिव्हिज्युअली.
आणि तिसरी मागणी आहे सभापती महोदय, नारायण राणेंवर जर त्या ठिकाणी कारवाई होत असेल, अटक होत असेल तर जरांगे डीसीएम वर आमच्या ज्या भाषेत बोललाय त्याची चौकशी करून मुख्यमंत्री महोदयांनी समाज म्हणून पाठराखण केली. बाबा समाजाचा प्रश्न आहे, पण शेवटी मुख्यमंत्र्यांवर पण घसरले. हे काय सरकारला वेठीस धरणार का? त्या चौकशी सगळ्या वक्तव्याची चौकशी करून कारवाई करणार आहात का? हा आपल्या माध्यमातून माझा सरकार आहे. मला बोलायला दिलं, धन्यवाद.
विधानसभेत होणारे आरोप प्रत्यारोपांचा खेळ महाराष्ट्राच्या राजकारणात सुरूच आहे. मराठा उपोषणकर्ते मनोज जरांगे पाटील यांच्या विधानांना संधी बनवून सध्या महाराष्ट्राच्या काही आमदारांनी व मंत्र्यांनी जरांगेंना चांगलाच घेरलं आहे.
त्या ठिकाणी सारथीसारखी संस्था सुरू करणं असेल, विद्यार्थ्यांना फीमध्ये सवलत देण्याचा विषय असेल, हॉस्टेलचा असेल, हॉस्टेल होत नाही तोपर्यंत विद्यार्थ्यांना निर्वाह भत्ता देण्याचा विषय असेल, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून त्या ठिकाणी कर्ज देणं असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या प्रशिक्षणाच्या योजना असतील, या सगळ्या योजना त्या काळामध्ये आपण सुरू केल्या आणि माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथराव शिंदेजींनी त्या अजून मजबूत केल्या, सुदृढ केल्या, त्याची व्याप्ती देखील वाढवली. त्यामुळे मराठा समाजाच्या संदर्भात मला कोणाच्या सर्टिफिकेटची आवश्यकता नाही आहे. मी जे काही केलं आहे ते मराठा समाजाला माहिती आहे आणि म्हणूनच जे काही मनोज जरांगे पाटील माझ्या विरुद्ध बोलले त्यानंतर मराठा समाज माझ्या पाठीशी उभा राहिला, त्यांच्या पाठीशी नाही उभा राहिला. दुःख या गोष्टीचं आहे की अशा प्रकारे कोणी कोणाची आई बहीण काढेल. म्हणजे आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव सांगतो, आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव सांगतो, कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला अशीच आमची आई असती सुंदर रूपवती असं सांगून वापस पाठवणारे छत्रपती आणि त्यांचं नाव घ्यायचं आणि लोकांच्या आया बहिणी काढायच्या.
निवडणुका तोंडावर येताच राजकीय नेते एकमेकांवर चिखलफेक करत असतात.
सध्या लोकसभा निवडणुकीचे वातावरण महाराष्ट्रात रंगले. अहमदनगर दक्षिण मतदारसंघ लोकसभा निवडणुकीसाठी सतत चर्चेचा विषय असतो. एकेकाळी गडाख विरुद्ध विखे अशी निवडणूक अत्यंत चुरशीची निवडणूक झाली होती. त्याचप्रमाणे आज नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात विखे विरुद्ध शिंदे असा एकच पक्षातला वाद चव्हाट्यावर येणार आहे. आमदारकीचा पराभव स्वीकारावा लागल्यामुळे आपला पराभव हा विखेंमुळे झाला आहे असे म्हणत आपल्या पराभवाचे खापर विखेंच्या कपाळावर फोडून माजी मंत्री राम शिंदे मोकळे झाले खरे, मात्र आमदारकीचा पराभव न पचल्यामुळे राम शिंदे आता थेट सुजय विखेंच्या विरोधात खासदारकी लढण्यासाठी उतावळे झाले आहेत. लोकसभेसाठी आपण इच्छुक असल्याचे वारंवार भाष्य करणारे शिंदे आता खासदारकीवर दावाच ठोकत असल्याचे सध्या चित्र रंगले आहे. राम शिंदे काय म्हणाले पाहूयात.
मला वाटतं भारतीय जनता पार्टीची राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक ही दिल्ली येथे पार पडली. त्यासाठी संपूर्ण देशभरातून सर्व आमदार, खासदार आणि सर्व स्टेट कमिटीचे मेंबर्स, त्याचबरोबर नॅशनल कमिटीचे मेंबर्स अशा सर्व जणांना बोलवलं होतं. जवळपास बारा हजार ते पंधरा हजार संख्या आली होती. त्याच्यामध्ये मीही गेलो होतो. आगामी लोकसभेच्या पार्श्वभूमीवरती मी एक वर्षभरापासून इच्छा व्यक्त केलेली आहे आणि इच्छा व्यक्त केल्याच्या नंतर आता जे भारतीय जनता पार्टीचे तेवीस खासदार निवडून आलेले आहेत, त्या तेवीस खासदारांच्या मतदारसंघामध्ये उद्या दोन दोन ऑब्झर्वर जाणार आहेत आणि ते ऑब्झर्वर तातडीने जिल्हा core committee, Lok Sabha core committee आणि तिथले आजी माजी आमदार आणि पदाधिकाऱ्यांची मतं जाणून घेणार आहेत. उद्याची उद्या त्याच्यासाठी रिपोर्ट सादर करणार आहेत. मला वाटतं की आता या संदर्भामध्ये मी दक्षिण अहमदनगरमधून लोकसभेला उमेदवारीच्या संदर्भामध्ये इच्छा व्यक्त केली. त्याचं कारण दोन हजार चौदाला मी तिकीट मागितलं होतं, मिळालं नाही. दोन हजार एकोणीसला मला पक्षामार्फत आणि नेतृत्वामार्फत निवडणूक लढवण्यास सांगितलं, पण मी मंत्री आणि पालकमंत्री होतो, त्यामुळे मी उत्सुकता दाखवली नाही आणि मी नाही म्हणून सांगितलं. आणि दोन हजार चोवीसला मी निवडणूक लढवण्यासाठी सज्ज आहे. पक्षाने आणि नेतृत्वाने जर संधी दिली तर मी अहमदनगर दक्षिणमधून लोकसभा निवडणुकीमध्ये तयार आहे, अशा स्वरूपाची इच्छा मी व्यक्त केलेली आहे. आणि त्या अनुषंगानं आता जी इच्छुकाची यादी तयार झालेली आहे दोन हजार चोवीस साठी, तर अहमदनगर दक्षिणसाठी माझं नाव बऱ्यापैकी अग्रक्रमावर आहे अशी माझी भावना आहे. आता या संदर्भामध्ये राज्याचं पार्लमेंटरी निवडणुकीचं बोर्ड आणि देशाचं पार्लमेंटरीचं निवडणुकी बोर्ड निर्णय घेईल. जो निर्णय घेईल त्याप्रमाणे पुढची कारवाई.
एकाच कुटुंबात दोन पदं देता येणार नाही अशी देखील चर्चा झालेली आहे. काय सांगाल?
त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती मी इच्छा व्यक्त केलेली आहे. तुमच्या मनात जे जे प्रश्न आहेत ते ते प्रश्नांशी चर्चा आणि संवाद मी वरिष्ठांशी साधलेला आहे आणि त्यामुळं मला वाटतं की त्या संदर्भात मला कुठली अडचण येणार नाही. मी भविष्यातला नगर दक्षिणचा इच्छुक उमेदवार आहे आणि त्यामुळे लवकरच निर्णय अपेक्षित आहे.
साहेब, हे सध्याचे जे खासदार आहेत, तिथले स्थानिक खासदार जे आहेत, ते पक्षात येऊन त्यांनी तिकीट घेतलं होतं. अशा वेळी ते दुसऱ्या पक्षात आले होते आणि त्याला त्यांना तिकीट मिळालं होतं. आता त्यांना डावलून तुम्हाला तिकीट देतील, कधी किती वाटतं, काय वाटतं तुम्हाला?
मला वाटतं की दोन हजार चोवीस ला भारतीय जनता पार्टी निवडणुकीला सामोरं जात असताना भारतीय जनता पार्टीचं हेच लक्ष राहिलेलं आहे की कोणताही उमेदवार हा महत्वाचा नसून तिथे कोण निवडून येतं हे महत्वाचं आहे. आणि त्यामुळं आपकी बार चारशे पार हा जो काही मोदीजींनी, आदरणीय देशाचे पंतप्रधानांनी नारा दिलेला आहे, त्या संदर्भामध्ये अतिशय सूक्ष्म असं नियोजन बूथ ते संपूर्ण देशभरामध्ये सुरू आहे आणि त्याचे वेगवेगळे सर्वे रिपोर्ट येत आहेत, जे वेगवेगळे इनपुट्स येत आहेत, इनपुट वेगवेगळे सर्वे येत आहेत, त्याच्या माध्यमातून आता ही निवड प्रक्रिया होणार आहे आणि मला वाटतं आपण त्यासाठी आता वेटिंग केलं पाहिजे.
विद्यमान खासदारांवरती लोकांची नाराजी आहे, त्यामुळे तर तुमच्यात आणि खासदारांमध्ये कोल्ड वॉर कोल्ड वॉर सुरू आहे.
नाही, आता कोल्ड वॉर सुरू आहे का हॉट वॉर सुरू आहे हे आता सांगता येणार नाही, परंतु कोणत्याही निवडणुकीला कोणत्याही निवडणुकीला सामोरं जात असताना कोणत्याही निवडणुकीमध्ये कोणालाही या भारत देशाच्या नागरिकाला इच्छा व्यक्त करता येते. मी तर भारतीय जनता पार्टीचा खानदानी कार्यकर्ता आहे गेल्या तीस वर्षापासूनचा, त्याच्यामुळे मी इच्छा व्यक्त केली. निर्णय पक्षाने आणि नेतृत्वाने घ्यायचा आहे, एवढंच या ठिकाणी मला.